हो दादा.
हां सर, फोन मी यासाठी केला, आता सध्या ऑपरेशन झाल्यामुळे थोडे तहसीलदार आता रजेवर आहेत
हो दादा. हां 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 तहसीलदार.
जुन्नरचे. परंतु जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये शहरापासून तर शेवटच्या टोकापर्यंत पश्चिमेच्या सह्याद्रीच्या रांगेत आणि इकडे माळशेजपासून तर उदापूरपर्यंत मड आणि या सगळा परिसर म्हणजे संपूर्ण मागचा भाग हा एवढा गारपीट आणि पाऊस प्रचंड, नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेले आहे.
हो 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 दादा. हो दादा.
आता आंब्याचं पीक हार्वेस्टिंगला होतं. हापूस आंबा मोठ्या प्रमाणात जुन्नरचा प्रसिद्ध आहे.
हो हो हो
जी एम नामांकन मिळालेलं आता एवढं सरकारने एवढी मोठी बाजार अशी आंब्याची झाडं आहेत, खूप मोठं नुकसान झालं आहे.
हो हो हो.
कांद्याचं नुकसान झालं आहे, लोकांचं नुकसान झालं आहे. तर माझी विनंती आहे की आपण जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून पंचनाम्याचे आदेश केले पाहिजे तातडीने.
बरं बरं बरं. जास्त जास्त नुकसान झालं आहे का दादा?
हो, जास्त नुकसान.
आंब्या फक्त आंब्याचंच झालं आहे, कारण बाकीचे इतर तर काही पिकं नसावेत. ऊसाला वगैरे तर काही नुकसान होत नाही ऊसाचं.
नाही नाही, ऊसाचा नाही विषय, आंबा आणि कांदा.
हो. आंबा आणि कांदा, ओके.
हो हो, तर
नाही, मी सांगतो मग काय त्याला जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाची गरज नाही. आपण आपल्या पातळीवर त्याचे पंचनामे करण्याचे आदेश देऊन टाकतो मी पण तहसीलदारांना आणि
हो हो, बरं बरं. तुम्ही काय करा, ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले, समजा काही लोकांचे टोमॅटोसुद्धा ऐन भरामध्ये आता उन्हाळी,
हो हो हो.
ते सुद्धा म्हणजे अशी काही पिकं आहेत की जी लोकं हातात जी पिकं हातात आली आणि ती गेली डोळ्यासमोर आणि ते सगळे खाली सडे पडलेत.
नाही, सांगतो मी यांना, तालुका कृषी अधिकाऱ्यांना पण सांगतो. आपले कृषी सहाय्यक आणि तलाठी दोन्ही आपल्या यंत्रणा जरा थोड्याशा मी ॲक्टिवेट करतो जरा, काय अडचण नाही.
हो हो, तातडीने करायला सांगा.
हां, करतो करतो लगेच आजपासूनच त्यांना ॲक्टिवेट करतो लगेच.
मी पण आता राऊंड मारणार आहे दोन दोन ठिकाणी. सांगा. हो हो, लगेच पाठवा, म्हणजे काय शेतकऱ्यांना समाधान वाटतं का मी दखल घेतली.
हो, बरोबर आहे, बरोबर.
बाकी मग मी शासनाशी बोलतो वर.
नाही, मी सांगतो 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 सांगतो.
ठीक आहे. Yes yes, okay, thank you.
Okay okay, thank you.